माझा परममित्र, सखा, जीवलग सवंगडी, हा मी कधी ही गोष्ट लपवून नाही ठेवलेली. मला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये सिनियर नेते जे आहेत, सिनियर ज्येष्ठ, त्याच्यामध्ये अशा तऱ्हेचा लोकांचा राग, द्वेष आणि टीका टिप्पणी, ट्रोलिंग वगैरे मध्ये नंबर 1 वर शरद पवार असतात. खरं म्हणजे गैर आहे. 86 वर्षाच्या माणसावर तुम्ही कसलं ट्रोलिंग करताय? आपली पात्रता आहे का, क्षमता आहे का, योग्यता आहे का एवढ्या मोठ्या माणसाला, जो पंतप्रधान पदाचा उमेदवार महाराष्ट्राचा जवळजवळ 15-20 वर्ष राहिला, हो झाले नाही तर वेगळा भाग आहे, पण 15-20 वर्ष महाराष्ट्राने यशवंतराव गेल्यानंतर कायम त्यांच्याकडे पाहिले की हे आपले पंतप्रधान होऊ शकतात. त्या माणसाबद्दल, त्या ज्येष्ठ व्यक्तीबद्दल, श्रेष्ठ व्यक्तीबद्दल कशाला काय, पण जाऊ दे आता लोकांना काय. तुकाराम महाराजांनी फार 400 वर्षापूर्वी काय लिहिलं माहिती आहे ना, कायम लक्षात ठेवा. तुम्हाला कधी टीकेचा भडीमार सहन करायला लागला, ट्रोलिंग सहन करायला लागलं, तुमच्यावर कॉमेंट्स आल्या वेड्या वाकड्या, बिलकुल डगमगायचं नाही, बिलकुल मनोधैर्य गमवायचं नाही, बिलकुल हताश व्हायचं नाही, निराश व्हायचं नाही. का माहितीये, मी पण नाही होत. पूर्वी तर मी कॉमेंटच बंद ठेवले होते, पण नंतर मला आमच्या एजन्सीजनी सांगितलं की कॉमेंट्स दिल्या तर त्याच्यामुळे अजून व्ह्यूज वाढतात वगैरे वगैरे. म्हणजे ठीक आहे, ठेवा कॉमेंट. मग नंतर मी म्हटलं की कॉमेंट चालू राहू द्या, कॉमेंट आमची टीमवाले ते बघतील, करतील अनालिसिस, किती अनुकूल आलाय, किती प्रतिकूल आलाय, काय ठीक आहे ते बघतील. मी बघतच नव्हतो. त्यामुळे मला कुणीतरी जर आमच्या स्टाफपैकी किंवा बाहेरच्यापैकी कोणी सांगायला, साहेब तुमच्यावरती अमुक एक कॉमेंट आली, मी मला नाही सांगायचं, मी कॉमेंट वाचत नाही, कॉमेंट ऐकत नाही, मला जाणून घ्यायची गरज नाही, मला जे काय म्हणायचं ते मी म्हणून मोकळा होतो, तुम्हाला काय म्हणायचं ते तुम्ही म्हणा, प्रगट व्हा, अशी थोडी जरा बेफिकिरी दाखवतो. पण नंतर मलाही कुणी ना कुणी गुरु असतात ना, त्यातल्या एका गुरुने मला सांगितलं की अनिल, निंदकाचे घर असावे शेजारी. असं का म्हणतात? त्याचं कारण निंदक असेल ना तर आपल्याला आपल्या चुका कळतात किंवा आपल्याबद्दल कोणता अपप्रचार होतोय ते पण कळतं. त्यामुळे निंदकाचे घर असावे शेजारी. आणि दुसरी एक गोष्ट अशी की ते म्हणाले की तुकाराम महाराज सांगून गेले बरं, समजा निंदकांनी काही टीका केली, टिप्पणी केली किंवा ट्रोलिंग झालं किंवा हे कॉमेंट्स वेड्या वाकड्या आल्या, तर म्हणून नाउमेद का नाही व्हायचं? तर ते म्हणजे तुकाराम महाराज आपल्याला सांगून गेले, लोक जसा ओक धरिता धरवेना, लोक जसा ओक धरिता धरवेना, ओकारी आवरता येत नाही, ओकारी आवरता येत नाही, होणारच नाही. ज्या कॉमेंट्स, ट्रोलिंग, निगेटिव्ह प्रचार, अपप्रचार, गैरसमज पसरवण्याचे उद्योग, चरित्र हननाचे उद्योग, प्रतिमा मलिन करण्याचे उद्योग, हे एका वाक्यात खतम करून टाकायचे. लोक जसा ओक धरिता धरवेना, आणि त्याच्या भानगडीतच पडायचं नाही. ओकच आहे तो, त्याला काय किंमत आहे, काय किंमत आहे, काय नाही ना. किळस आहे उलट, तो किळसचा विषय.
पण आता महाराष्ट्रामध्ये मी सांगत होतो, तो माझं नेहमी असं भरकटणं होतं, पण त्याच्याबद्दल सॉरी. पण मी सांगतोय तो मुद्दा असा आहे की आता महाराष्ट्रामध्ये संजय राऊत माझा मित्र हा ट्रोलिंगचा, निगेटिव्ह कॉमेंटचा, शेरेबाजीचा, व्यंगचित्रांचा, ते मेम्स असतात, मीम्स असतात, त्याचा मोठा विषय आहे. पण मला आज काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे, मला आज काहीतरी सांगायचं आहे. संजयकडे तुम्ही या दृष्टीने का नाही पाहत की उबाठाला जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलं? मला सांगा, एकनाथ शिंदेंनी त्यांचं सरकार पाडलं, बरोबर? ते पाडल्यापासून उद्धव तो नामोहरम झाला, निराश झाला, हताश झाला, हतबद्ध झाला, निर्बुद्ध झाला असं नाही म्हणणार, तो होताच काही प्रमाणात, काही प्रमाणात. पण एकूणच उद्धव हा असं काय म्हणतात, हातपाय गाळून बसला होता. ना उमेद, ना आशा, ना स्वप्न, ना महत्वाकांक्षा, फक्त एक चिड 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 बस. आणि दुसऱ्याला पीड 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 पीड, मग आपले असो बाहेरचे असो. या सगळ्या काळात शिवसेनेचं अस्तित्व, तत्व, सत्व, महत्व, प्रभुत्व जर कुठल्या एका माणसाने टिकून धरलं असेल उद्धवचं मुख्यमंत्री पद गेल्यानंतरच्या काळात, एकच हो, संजय राऊत. तो रोज सकाळी 10 वाजता शिवसेनेला ती जिवंत आहे हे दाखवून द्यायचा आणि त्याच्या बोलण्यामुळे ती ज्वलंत आहे असा आभास देखील निर्माण करायचा की आम्ही काही संपलेलो तर नाहीच आहोत आणि नुसते जिवंत नाही तर जलंत आहोत, ज्वलंत आहोत, हे दाखवून द्यायचा संजय. त्याची प्रेस कॉन्फरन्स दिवसभराच्या सगळ्या मराठी चॅनल्स आणि युट्यूब चॅनल, इव्हन हिंदी इंग्लिशमध्ये, त्याचे तर 1000 चॅनलवर दिवसभरामध्ये दाखवले जातात. आज इथून हिमाचल दिसणारे दोनच माणसं आहेत देशामध्ये, एक मोदी, दुसरं संजय राऊत. Yes, I am proud of him, I love him. त्यांनी शिवसेना जिवंत ठेवली. आता देखील तुम्हाला मी सांगतो की उद्धवचा जर कुणी गुरु असेल, उद्धव जर कुणाच्या सल्ल्याने वागत असेल, चालत असेल, बोलत असेल, प्रतिक्रिया देत असेल, क्रिया करत असेल, तर त्याचं का करावं लागतं मला माहिती आहे की 70% श्रेय संजयला असलं तरी 100% मी का देत नाही, कारण 30% रश्मी बहिणींनाही मला द्यावं लागतं. आता उद्धवच्या जीवनामध्ये चार माणसं, पण चौथा काही तो या पिक्चरमध्ये नाहीये. त्यामुळे संजय राऊत, रश्मी बहिणी आणि आदित्य, हा दस्तूर खुद्द. बाकी तेजस बीजस काही नाही त्याच्यात, तो बिचारा वेगळ्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे मी आणि माझं कुटुंब, म्हणजे संजय पण आता ते कुटुंबच आहे, तर संजयनी त्याला उद्धवला शाबूत ठेवलं, लोकांना विसर पडू दिला नाही. लक्षात ठेवा, संजयमुळे शिवसेनेचा आणि उद्धवचा विसर नाही पडला.
लोकांना, नाही तर विसरून गेले असते. संजयनी जर सकाळच्या प्रेस कॉन्फरन्स घेतल्या नसत्या तेव्हा अरे तुला माहिती का, इतिहासामध्ये एक शिवसेना नावाची पार्टी होती, बाळासाहेबांनी स्थापन केली, उद्धवनी बुडवली, <laughs> एवढंच राहिलं असतं. आणखीन एक गोष्ट सांगतो, आज उद्धवचं राजकारण या पुढलं संजय ठरवणार आहे. या आधीचं पण त्यांनी ठरवलं. राज ठाकरे आज सोडा बात, राज ठाकरेच्या मनामध्ये एवढं द्वेष, किल्मष, पूर्वग्रह, विष विष असं होतं की तो कधीच उद्धव बरोबर गेला नाही. संजयची किमया आहे, संजयची जादू आहे, संजयचं मॅजिक आहे, हा मॅजिक टच आहे, हा भुलभुलैया त्यांनी राज समोर असा उभा केला की राज गेला उद्धव बरोबर. ठीक आहे, नुकसान नफा तो नंतरचा भाग, पण राज उद्धव एकत्र आले, आले नाही, आणले, आणले नाही, कुणी आणले? संजयनी आणले. त्यामुळे संजयची ही ऐतिहासिक कामगिरी तुम्ही नाही विसरू शकत. आता ही जी नॅरेटिव्ह टीव्हीवर येत आहेत सकाळी, त्याच्यामुळे उद्धव देखील काउंट्स, उद्धवला अजूनही मूल्य किंमत आहे राजकारणामध्ये, ही भावना निर्माण होतीये मुंबईमध्ये. आता तर ते महापौर पदाच्या निवडणुकीवरून वगैरे तेही काम संजयच करतो. फार वाईट वाटून घेऊ नका संजय द्वेषी असाल तर, संजय प्रेमी असण्याची शक्यता कमी आहे त्याचे प्रेमी बिचारायचे, त्याच्यावर दुष्टावा करणारे जास्त आहेत. पण मी तुम्हाला सांगतो की गेली 2 आता 2.5-3 वर्ष होत आली संजयमुळे शिवसेना आहे. आणि यापुढेही शिवसेना जर तुम्हाला राजकारणामध्ये दिसली, कुठेतरी तिचं अस्तित्व जाणवत राहिलं, कुठेतरी तिचं महत्व शाबूत राहिलं, तर ते एकाच माणसामुळे असणार आहे. हा हा उद्धव नाही, नाही, संजय राऊतमुळे. आजही महापौर पदाच्या निवडणुकीत खरं म्हणजे काही झिरो रोल आहे त्यांना, तरी देखील तो रोल निर्माण केलाय संजयने. बघा बातम्या सकाळपासून संजय काय बोलला याच्यावरच परत फिरतायत. आणि संजयचं एक लक्षात ठेवा, संजय स्वतःला मोठं नाही करत आहे, शिवसेनेला मोठं करतोय. शिवसेनेला म्हणजे उबाठाला आता, आणि उद्धवला जगवतोय, तगवतोय, राजकारणामध्ये त्याचं अस्तित्व जिवंत ठेवतोय. हे काम संजय करतोय. संजय, दुनिया गे तुझ्या भाषेत, पण I love you, I respect you, आणि तुझी किंमत ज्यांना कळली त्यांना कळली. धन्यवाद.